PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
मर्डरबद्दल जरा माहिती सांग.
साहेब, कोळ्यामध्ये जे प्रकार घडला त्याबद्दल आपण तपास, आरोपी अटक कोणाकोणाला केलं त्याबद्दल थोडं दोन शब्द सांगा.
दिनांक एकवीस तीन चोवीस रोजी सु सुजित काटे हा पुंडलिक हलदार आणि बिरू खरात यांना गाडीने कट मारला आणि त्यांना त्याचा राग येऊन काल संध्याकाळी आठ वाजता त्यांनी त्याचा जाब विचारण्यासाठी बाळू हलदार, दत्ता हलदार, चंदू हलदार, पुंडलिक हलदार, सागर आणि बिरू खरात हे सगळे त्यांना जाब विचारण्यासाठी आले. त्या टायमात तिथे बंडू, छोटू मोरे, अभिमान मोरे, सुजित काटे हे सगळे होते. त्यामुळे त्यांच्यात वाद झाला. ते वाद होऊन नंतर त्याचाच प्रकार थोडेसे पुढे गेले त्या गल्लीमध्ये. पुन्हा त्या त्या लोकांनी, हलदार कडचे लोकांनी छोटू मोरेला विचारत होते की दगड तू का मारलास वगैरे वगैरे. आणि त्याला मारहाण करत असताना बंडू मोरेला राग आला, माझ्या भावाला मारतात म्हणून ते घरातलं पटकन चाकू घेऊन आला आणि त्यांच्यावर वार केला. तेच बाळू मोरेच्या पोटात आणि दत्ता अल बाळू हलदार आणि दत्ता हलदार यांच्या पोटात वार मार लागला चाकूचा आणि चंदूलाही मार लागलेला आहे, पुंडलिकलाही मार लागलेला आहे. आणि त्याचा राग येऊन त्यांनीसुद्धा या बंडूला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये बंडूला मुक्का मार लागले. बंडू उपचार घेत असताना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झाला आणि बाळू हलदार मिरज येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापूर्वीच मयत झालेला आहे. त्या संदर्भात घटना माहिती पडताच स्टाफसह आम्ही पोचलो. आमचे S P sir, additional S P sir, D Y S P sir त्वरित घटनास्थळी आले आणि योग्य रीतीने मार्गदर्शन केले आणि पूर्ण आम्ही पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार हजर राहून त्या परिस्थितीवर योग्य रीतीने नियंत्रण केलेलं आहे. त्या गु त्या गुन्ह्यात कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार होऊ दिला नाही पुढे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला नाही. परिस्थिती पूर्णपणे वरिष्ठांच्या मार्गदर्शन नियंत्रण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे दोन तीनशे सात अन्वये क्रॉस केसेस रजिस्टर केलेलं आहे. एक गुन्हा जो आहे बाळू हलदारच्या म मेहताबाबाचा मी तपास करतो. दुसरा जो आहे बंडू मोरे मयत झाला आहे त्याच्याबद्दल ॲट्रॉसिटीचे सेक्शन्स लागलेले आहे. ते S D P O Mangalvedha आमचे गायकवाड सर करतायत आणि त्याच्यात आमच्या गुन्ह्यामध्ये दोन आज सकाळी अटक केलेलं आहे आणि संध्याकाळी तीन आता अटक केलेलं आहे. एकूण माझ्या गुन्ह्यामध्ये आम्ही पाच अटक केलेले आहेत. दत्ता हलदार, चंदू हलदार, पुंडलिक हलदार, सागर आणि यांना सगळ्यांना आम्ही यांचे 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 जे गुन्हे आहेत त्या त्याच्यामध्ये छोटू मोरे, अभिमान मोरे, विकास मोरे, सुजित काटे, जयराम काटे यांना आम्ही अटक केलेलं आहे.
साहेब, हा गुन्हा घडला आहे हा रागाच्या भरात घडला आहे का इतर कोणत्या कारणावरून?
इतर कोणतेच कारण नाही. हे कट मारल्यानंतर हे सगळेजण विचारायला गेले. त्या टायमात तो बंडू, छोटू आणि अभिमान आणि सुजित काटे होते. त्यांनी उलटा सुलटा बोलले की बाबा त्यांच्यात काहीतरी वाद झाला. त्या रागाच्या भरात यांनी त्यांना मारहाण केले, त्यांनी यांना मारहाण केले. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा हे बाळू हलदार आणि दत्ता हलदार, चंदू हलदार वगैरे छोटू मोरेला तेच तू दगड का मारला म्हणून विचारपूस करत होते किंवा त्याला मारहाण करत होते. त्याचा राग ते बंडूला आला आणि लगेच त्यांनी घरातून एक चाकू आणून यांच्यावर वार केला. त्याच्यामध्ये बाळू हलदारच्या पोटाला आणि दत्ता हलदारच्या पोटाला मार लागले, <clears throat> बाकीचे पण जखमी झाले. आणि त्या टायमात छोटू मोरे, अभिमान आणि विकास, सुजित, जयराम हे सुद्धा काठीने, दगडाने वगैरे त्यांना मारहाण केली. त्याच्यामध्ये ते जखमी झाले. आणि ते चाकू मारल्यामुळे यांच्यातले बाळू, दत्ता, बाळू तर खाली पडलेला होता, बाकीचे तीन चार जणांनी त्याला बंडूला लाथाबुक्कीने वगैरे मारहाण केले. त्यात तो इंटरनल इंजुरी झाल्याने तो उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे गुन्हा दाखल करून त्याच्यात माझ्या गुन्ह्यामध्ये मी जो तपास करतो त्या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी अटक केलेले आहेत. सकाळी दोन, आता संध्याकाळी तीन. आणि एस डी पी ओ साहेबांनी सुद्धा दोन आरोपी अटक केलेले आहेत. इतर आरोपी पण लवकर अटक करू करू. आणि सध्या कोळे गावामध्ये पूर्ण शांतता आहे. योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अजिबात नाही. रागाच्या भरात झालेला आहे, त्यामुळं कायदा व प्रश्नाचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माणाचा प्रश्नच.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.